राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार चेंबूर तालुक्याच्या वतीने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रविंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकाध्यक्ष श्री दीपक सावंत यांनी सर्व सहकाऱ्यांसह दिवाळी स्नेह संमेलन आयोजन केले. या निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेतून ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन वाटप करण्यात आले. सर्वांनी एकत्रितपणे दिवाळी फराळ घेतला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रविंद्र पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकर कडव साहेब, श्री शिवाजी चव्हाण, श्री संजय कांबळे, जितेंद्र शिंदे, अजय काळेल, वॉर्ड अध्यक्ष महादेव शिंदे, भालचंद्र दळवी, जगदीश दहिया, हरीश पवार, भालचंद्र पाटील, रामभाऊ मिस्त्री, संजय कोळी, धनंजय मेश्राम, रोहिणीताई पवार, वंदनाताई सावंत, शिवाजी पवार, रत्नप्रभा मेजारे, सायली पेडणेकर, वनिता गुडेरकर, लता घाडके, गीता कदम, लीना मस्के, युगसिंह, लाला शेख, राहुल तुपसुंदर आदी उपस्थित होते.
पार्टी शरदचंद्र पवार चेंबूर तालुक्याच्या वतीनं आज दीपावलीनिमित्त एक स्नेहसंमेलन अत्यंत छोट्या स्वरूपामध्ये या ठिकाणी बोलावलेलं आहे. हा समारंभ आम्ही फार मोठ्या प्रमाणात करत नाही, कारण आज महाराष्ट्र महाराष्ट्रातली स्थिती ही अत्यंत भयानक झालेली आहे. संपूर्ण शेतकरी आहे ते शेतकऱ्यांची धुळधाण झालेली आहे. त्यांचं धान्य वाहून गेलेलं आहे, उभी पिकं आडवी झालेली आहेत. नुसती पिकंच आडवी झाली नाही तर जमिनीसह संपूर्ण जमिनीची माती वगैरे संपूर्ण शेतजमीन ही वाहून गेलेली आहे. जे शेतकरी गावकरी जे गोरगरीब होते त्यांच्या घरामध्ये काहीही राहिलेलं नाही. त्यांचा कपडा, भांडीकुंडी, त्यांच्या द दरवाजामध्ये असलेली चार जनावरं सर्व सर्व काही नष्ट झालेलं आहे. आणि अशा वेळेला एक किती त्यांना मदत करून करून तरी किती करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या परीनं जेवढं शक्य असेल तेवढं त्या ठिकाणी योगदान देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. मात्र देऊन देऊन इतकं किती आम्ही देऊ शकणार, संपूर्ण आभाळच फाटलेलं आहे. तर अशा वेळेला मदतीचा हात देण्यासाठी ही गरज असते ही शासनाची. परंतु हे जे आज शासन म्हणून जे कोण कार्य काम करतायत हे म्हणजे कसल्याही प्रकारची संवेदना नसलेले लोक या ठिकाणी बसलेले आहेत. अक्षरशः ते चोरी करून बसलेले आहेत, मतांची चोरी त्यांनी केलेली आहे, तरी पण कसे का असेना ते ते त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचं हे कर्तव्य होतं की हा जो बळीराजा आहे तर हे दीपावलीच्या वेळेला या बळीराजाचं सर्वस्व वाहून गेलेलं आहे, कफल्लक झालेलं आहे. अशा वेळेला त्यांना मदत करणं हे आवश्यक होतं. मात्र तोंडाने मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या आणि त्यातून काही नाही, फक्त बोलाची भात बोलाची कडी अशा प्रकारे आपण जे म्हणतो, मोठं मोठं फक्त आकडे सांगायचे, मात्र आजच्या क्षणाला शेतकऱ्याच्या हातामध्ये एकरी पाच सहा हजारापेक्षा काही जास्त पडलेलं नाही आणि पाच सहा हजारामध्ये कोण काय करणार हो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही काळी दिवाळी साजरी केलेली आहे. आणि हे करत असताना ज्या वेळेला Mumbai शहरातून काही ना काही फुल न फुलाची पाकळी द्यावी या दृष्टिकोनातून चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष दीपक सावंत, सर्व आमचे वॉर्ड अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, प्रदेशचे पदाधिकारी असतील म्हणजे Mumbai चे, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांनी मदतीचा हात त्यांनी दिला. का एक टेम्पो आपण तिथे जमा केला, तो टेम्पो मदत करण्यासाठी आपण पाठवला, पण ही अत्यंत तुटपुंजी मदत आहे आणि या मदतीची भावना ही कायमस्वरूपी आपल्या म मध्ये राहावी. आणि हा जो सण आहे, हा जो दीपोत्सव साजरा करण्याचा सण आहे, मात्र आमच्यावर आज या शासनामुळे अत्यंत नतभ्रष्ट असलेलं हे शासन, त्यांच्यामुळे आज ही दिवाळी आमची काळी दिवाळी ही झालेली आहे शेतकरी संकटात असल्याकारणानं. परंतु त्यानिमित्तानं या दिवाळीच्या निमित्तानं एकत्र यावं आणि किमान एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून या चेंबूर परिसरातील जे आमचे वृद्ध असतील, अपंग असतील, जे आमच्या निराधार असतील, त्यांना अत्यंत प्रयत्नपूर्वक त्यांचं जे पेन्शन पास करून दिलेलं आहे, तर त्या पेन्शनची पत्रं पण आज आपण या ठिकाणी वाटप केलेली आहेत. आणि आमच्या ज्या या ठिकाणी जमलेल्या माता भगिनी आहेत, तर ह्या ज्या महिला आहेत, संपूर्ण चेंबूर परिसरामधल्या महिला पदाधिकारी आहेत, या ठिकाणी वंदना सावंत आणि त्यांच्या सर्व सहकारी, त्याचप्रमाणे दीपक सावंत, सर्व वॉर्ड अध्यक्ष संजू कोळी आमचे युवकांचे अध्यक्ष, अशी जी सगळी मंडळी आहे ती अत्यंत छोट्या प्रमाणामध्ये हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा क करत आहोत. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा जल्लोष नाही, या ठिकाणी कसलीही फटाक्यांची आतषबाजी नाही, कारण शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. मात्र आपण एकत्र येऊन त्यांच्या भल्यासाठी आपण या ठिकाणी एक अपेक्षा, एक प्रार्थना करूया की बळीराजा यामधून पण स सावरेल आणि जे गतवैभव आहे त्यांचं, जी पूर्व परिस्थिती आहे, पूर्वपदावर हा बळीराजा निश्चित मानानं येईल, अशा प्रकारची एक संवेदना व्यक्त करण्यासाठी हा चेंबूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे. कितीही काही असलं तरी नेहमीच्या प्रथेप्रमाणे आज आम्ही सर्वजण, मी स्वतः, माझे सर्व सहकारी, चेंबूर तालुक्याचे, अणुशक्तीनगर तालुक्याचे अध्यक्ष संजय कांबळे, या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी, हे सर्व या चेंबूर परिसरातील, अणुशक्तीनगर परिसरातील, Mumbai तील आणि संपूर्ण जे जे संबंधित जनता आहे या संपूर्ण जनतेला आमच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छेच्या शुभेच्छांच्या माध्यमातून त्यांनी पण या बळीराजाला आणि पीडितांना हात देण्यासाठी आपण काही ना काही फुल न फुलाची पाकळी त्या ठिकाणी आपण मदत करावी, सहकार्य करावी अशा प्रकारची एक भावना व्यक्त करतो. आणि हे अत्यंत म्हणजे परिस्थिती जर डोळ्यासमोर बघितली तर अत्यंत विषण्ण म्हणा विषण्ण अशा प्रकारचं मत झालेलं आहे. संपूर्ण काळी दिवाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पक्षाने साजरी केलेली आहे. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे काळे कंदील दाखवलेले आहेत. मात्र या सरकारला त्याचं काहीही चिंता पडलेली नाही. हे अगदी मगरीच्या कातड्यासारखं निगरगट्ट सरकार, त्यांना काही याच्यामुळे फरक पर पडत नाही. परंतु अशा या शुभ क्षणी आम्ही प्रार्थना करूयात की किमान यांना सद्बुद्धी द्यावी या बळीराजाला मदत करण्यासाठी आणि त्यांच्या हातून काही ना काही घडावं अशा प्रकारची एक आम्ही अपेक्षा करतो. आणि ही अपेक्षा व्यक्त करत असताना या शुभेच्छा इथे जमलेल्या लोकांना आणि सर्व सहकाऱ्यांना शु शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे, तसेच महाराष्ट्र सरचिटणीस रवींद्रजी पवारसाहेब आणि Mumbai चे अध्यक्ष राखीताई जाधव या सर्वांच्या वतीने मी त्या शुभेच्छा देतो दिवाळीच्या. तसेच दिवाळीमध्ये जे शेतकऱ्याचा जो अन्याय झाला, सरकारने काहीच नाही केली मदत, त्यामुळे पुरा महाराष्ट्रामध्ये आणि आज आम्ही सगळ्यांनी काळा दिवस पाळला आणि काळा कंदील आम्ही शासनाला दाखवला. शासनाची काही नाही केली मदत, जी करायची होती शासनाची त्यांनी काय नाही, शासन फक्त फसवणूक करते, आम्ही हे करू ते करू, काहीच केलं नाही.
ते काँग्रेस पार्टीचे आमचे शरदचंद्र पवारसाहेब गटातर्फे आज चेंबूर तालुक्यामध्ये सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब तसेच सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शासकीय सन्माननीय रवींद्रजी पवारसाहेब यांच्या आयोजनाखाली चेंबूर तालुक्यामध्ये आमच्या सर्वांचे लाडके सन्माननीय तालुकाध्यक्ष दीपक सावंत साहेब यांच्या वतीनं संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज दीपावलीनिमित्त स्नेहमेळावा साजरा झाला. या दिवाळीनिमित्त चेंबूर तालुक्यातील सर्व जनतेस दिव या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरोखरच आज अत्यंत दुःखदायक बातमी अशी आहे की आज महाराष्ट्रामध्ये एवढा दुष्काळ पडलेला आहे आणि पाणी खूप पाणी भरल्यामुळे कुठे कुठे शेतकऱ्यांचे सर्व वाहून गेलेत, अन्नधान्य भेटत नाही. तरी चेंबूर तालुक्याच्या वतीने आम्ही दीपक सावंत साहेब आणि सन्माननीय रवींद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चेंबूर तालुक्याच्या वतीनं ज्यांच्या शेतकऱ्यांचे नुकस नुकसान झालेले आहे त्यांना त्यांना एक आधार म्हणून त्या जनतेला सर्व सामान्य त्यांना जीवनावश्यक व- वस्तू आम्ही चेंबूर तालुक्यातून पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि शासनाने ॲक्च्युली खरोखर त्यांना वेळोवेळी मदत करायला पाहिजे, पण हे शा महाराष्ट्र शासन त्यांना मदत करत नाही. म्हणून आज आम्ही चेंबूर तालुक्याच्या वतीने दीपावलीनिमित्त आम्ही आज काळा दिवस काळा काळी दीपावली म्हणून आम्ही साजरी केलेली आहे. आणि खरोखरच शासनाला जाग आली पाहिजे कुठेतरी शेतकऱ्यांना आणि या महाराष्ट्रातील जनतेला आधार म्हणून. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना मदत नाही, आज एवढी महागाई वाढलेली आहे. खरोखरच जनतेची फसवणूक केली आहे. अच्छे दिन अच्छे दिन म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी आणि या देवेंद्र फडणवीस साहेबांनी खरोखरच या जनतेची फसवणूक करून या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेला वेठीस धरलेला आहे. आणि खरोखरच या जनतेचा नेपाळसारखा उद्रेक होईल आणि खरोखरच जनता रस्त्या रस्त्यावर उतरून या सरकारचा निषेध व्यक्त करेल आणि खरोखरच या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच मी महाराष्ट्र जनतेला खरोखरच नम्रपणे विनंती करतो की आपल्याला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. फक्त घोषणांचा पाऊस आम्हाला नको आहे, अच्छे दिन नको आहेत. आम्हाला सर्वसामान्यांना फक्त आम्हाला जगायचं आहे आणि जगण्यासाठी तुम्ही मदत करा, एवढंच आम्ही सांगू इच्छितो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही त्याचा नि या सरकारचा निषेध व्यक्त करत आहेत. आणि खरोखरच सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि या महाराष्ट्र शासनाला या दिवाळीनिमित्त आम्ही खरोखरच काळे दीपावली म्हणून आम्ही साजरे केले करणार आहे आणि का झेंडे दाखवणार आहोत. खरोखरच या शासनाचा आम्ही निषेध व्यक्त तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. धन्यवाद.
शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाने आणि पवार साहेबांच्या यांनी आमची पेन्शन चालू आली, त्यांची खूप खूप आभार आणि शुभेच्छा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।